आजकालची पिढी ही तंत्रज्ञानाने वेढलेली आहे. आई वडील सुद्धा आपल्या मुलांना स्मार्टफोन्स आणि इंटरनेट कनेक्शन अगदी मुले लहान असल्यापासूनच देतात आणि मग मुले मैदानी खेळ व इतर सर्जनशील गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. त्यांच्यात या उपक्रमांबद्दल रुची वाढवण्यासाठी फ्लाइंग बर्ड्स एज्युकेशनल ॲन्ड मल्टी पर्पज ट्रस्टच्या अंतर्गत किंडर ऑर्किड प्री स्कूल आणि स्मार्ट आर्यन्स डिजिटल क्लासेस यांच्या व सावित्रीबाई बहुउद्देशीय महिला सामाजिक संस्थेच्या वतीने दिनांक 26 मार्च 2024 रोजी वाशी जुहूगाव सेक्टर 29 राजीव गांधी उद्यान येथे सायंकाळी 5 वाजता चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. लहान मुलांच्या गुणांना वाव देण्यासाठी, मुलांमध्ये विविध कलागुण जोपासून त्यांच्या कल्पकतेला चालना देण्यासाठी तसेच त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला मुलांचा व त्यांच्या पालकांचा उत्तम प्रतिसाद लाभला. या स्पर्धेचे उद्घाटन सावित्रीबाई बहुउद्देशीय महिला सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा गीता चापके यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये 70 मुलांनी सहभाग घेतला असून जवळपास 150 लोक उपस्थित होते. यावेळी निसर्गाच्या सानिध्यात मुलांनी निसर्गचित्र कागदावर रेखाटले.
नमस्कार, मी सावित्री बहुउद्देशीय महिला विकास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष गीता मोहन चापके बोलत आहे. खरोखरच यांची संस्था आणि आमची संस्था दोन्ही मिळून आम्ही खरोखर असं ठरवलं आहे की मुलांसाठी एज्युकेशन खूप महत्त्वाचं आहे. खरोखर आता जर बघितलं तर मुलांचं लक्ष मोबाईलमध्येच आहे आणि पॅरेंट्स लोक पण थोडासा त्रास द्यायला लागला तर काय करतात, हे घे बाळा मोबाईल आणि खेळ मोबाईलवरती. आताच्या जगात तर हेच चाललेलं आहे. तर आमच्या दोन्ही संस्थांमधून आम्ही असं ठरवलं आहे की खरोखरच मुलांचं लक्ष मोबाईलमधून काढून एज्युकेशनमध्ये कसं आणायचं. तर आम्ही आता बघितलं असेल तुम्ही, गार्डनमध्ये आम्ही ड्रॉइंग्स कॉम्पिटिशन ठेवलेलं आहे आणि खरोखर छोटे छोटे मुलं आहेत, बघितलं तर त्यांच्या मम्मीसुद्धा त्यांच्यासोबत आहे. म्हणजे बघा, मुलांसाठीच नाही तर मम्मीचासुद्धा मोबाईलच्या पासूनचा वेळ म्हणजे वाचलेला आहे. मम्मी पण काय करते, सिरियल किंवा मोबाईल दोन्हीशिवाय तिचं पण काही काम झाल्यावरती तिचं पण काही दुसरं काम आता हल्लीच्या काळात तर काही राहिलेलं दिसत नाही आहे. हाऊसवाईफ म्हटलं तर तेवढंच येते. मग आता आमच्या संस्थेने असं ठरवलेलं आहे की बरोबर बघा, छोटे छोटे मुलं, मुलांसोबत मम्मीसुद्धा ड्रॉइंगमध्ये काढताना तुम्हाला दिसत आहे. तर आम्हाला तरी असं वाटतं की आम्ही एक पाऊल कुठंतरी पुढे चालताना आम्हाला दिसत आहे. म्हणून आमचे दोन्ही संस्थे म्हणून आमचं एकच लक्ष असेल की मुलांना एज्युकेशनमध्ये कसं वळता येईल, जास्तीत जास्त कसं त्याच्याकडे लक्ष देता येईल, एवढंच आमचा प्रयत्न राहणार आहे. नमस्कार. ABnine TVनी आमच्या या कॉम्पिटिशनला भेट दिल्याबद्दल त्यांचे पण खूप खूप आमच्या दोन्ही संस्थेच्या वतीने खूप खूप धन्यवाद त्यांचे.
आपण पाहतोय की आजकाल मुलं मोबाईलवरती भरपूर खेळायला लागलेत. आपण नेहमी विचार करत असतो की मुलं आपली मोबाईलवरती खेळतात, आपण रागवत असतो, पण कधी आपण विचार केलेला आहे का, आजच्या ह्याच्यामध्ये सगळ्यांनी बिल्डिंग बनवली, मुलांसाठी खेळण्यासाठी मैदान राहिलेले आहेत का? जरी समजा गार्डन आपल्याकडे असतील, उपलब्ध आहेत, पण आपण त्यांना गार्डनमध्ये रोज रोज सोडतो का? आणि आपण त्याच्यावरती बोलत असतो की मुलं मोबाईलवरतीच राहतात, मग हा आहे ना मोबाईल सोडतच नाही, जेवणाच्या टायमाला पण जेवण मोबाईल सोडत नाही, या सगळ्या गोष्टी होत आहेत. ह्याच्यावरती Kinder Orchid pre school, flying bird ही जे एज्युकेशन सोसायटी जी आहे आमची, सावित्रीबाई बहुउद्देश महिला मंडळ जे आहे, आम्ही ह्याच्यावरती काम करत आहोत. आम्ही आता मुलांना मोबाईलमधनं काढायचा प्रयत्न आहे, तर या प्रयत्नामध्ये आम्ही काय करतोय, गार्डनमध्ये घेऊन जातो मुलांना, विविध प्रकारचे ड्रॉइंग करायला लावतोय, गार्डनमध्ये घेऊन येऊन डान्स करायला लावतोय. ह्याच्याने त्यांचं लक्ष जे आहे मोबाईलकडून वळून शिक्षणाकडे होईल. आम्ही आता रीडिंग कोर्स म्हणून पण चालू केलेला आहे. जे बालक आहेत, आता आम्ही बघितलं तर 70-80% मुलं अशी आहेत त्यांना वाचता येतच नाही आहे, जरी ते दुसरीला गेले, तिसरीला गेले. तर आता आमची ही दोघांची संस्था जी आहे, आम्ही मिळून ह्याच्यावरती पण काम करायचं कार्य स्टार्ट केलेलं आहे.
आमच्या या ड्रॉइंग स्पर्धेचा शूटिंग करण्यासाठी ABnine TVने जे सहकार्य केलं, ते आले, त्यांचं हार्दिक धन्यवाद करतो मी. आमच्या स्कूलकडून किंडर ऑर्किड प्री स्कूल आमच्या स्कूलचं नाव आहे आणि आम्ही अशा भरपूर ॲक्टिव्हिटीज नेहमी राबवत असतो, जसं ड्रॉइंग स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, जेणेकरून विद्यार्थ्यांनी मोबाईल वगैरे ह्या वस्तूंकडून आपलं हे करून ह्या गोष्टींमध्ये लक्ष द्यावं, अशीच आमची स्कूलची आणि आमचे पण प्रयत्न आहेत. तर thank you.
माझी मुलगी ही 3 वर्षाची आहे. ती घरी असताना तिला काही अशी त्याच्या जसं जास्त माणसाची हे नव्हती, ओळख नव्हती, मुलांमध्ये राहत नव्हती. तिला अशी हे पूर्ण अशी बंदसारखी राहत होती ती. पण जेव्हा मला या मॅडमचा लांबोळे मॅडमचा नंबर मिळाला, त्यांनी मला बोलले आमच्याकडे तुमच्या मुलीला घेऊन या, आम्ही त्यांना हे करतो. आता माझ्या मुलीचे 6 महिने झाले. माझी 6 महिन्याची मुलगी मस्त ॲक्टिव्ह झाली, मुलामध्ये खेळते, वावरते, मस्त वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करते. हे फक्त लांबोळे मॅडमच्या स्कूलमुळेच. त्यांचं स्कूल आहे किंडर ऑर्चिड प्रे स्कूल, हे त्यांचं स्कूल आहे. याच्यामध्ये माझी मुलगी टाकल्यानंतर मला फार आनंद होत आहे, कारण की माझी मुलगी खूप आता ॲक्टिव्ह आहे, चांगले खेळते आणि हे करते, त्याच्यामुळे खूप मी समाधानी आहे.
हां, माझ्या मुलीचं नाव मितांश्री अमोल राजगुरू. ॲक्च्युली हिच्यासाठी खूप ठिकाणी मी शिक्षण बघितलं, म्हणजे ह्याच्यामध्ये बालवाडीमध्ये वगैरे टाकायला, पण ती काही राहीना. आणि इथं टाकल्यापासून फर्स्ट डेपासून मुलगी माझी तिथे राहायला लागली, शिकायला लागली आणि सगळ्या ॲक्टिव्हिटी पण जसं सांगाल तसं करायला लागली. आणि प्लस म्हणजे टीचर्स पण खूप कोऑपरेटिव्ह आहेत की बाबा आपण बिनधास्तपणे त्यांच्या भरोशावरती त्यांना सोडू शकतो. कधी म्हणजे काही प्रॉब्लेम नाही, कधी काही नाही, त्यांना व्यवस्थित बघतात ते. Thank you.
माझा मुलगा हेमंत दादाभाऊ कोटावळे 2 वर्षापासून किंडर ऑर्चिड प्री स्कूलमध्ये शिकत आहे. तर त्याच्या लेवलच्यापेक्षा म्हणजे जास्त त्याला शिकवलं जातं स्कूलमध्ये. आणि फक्त शिक्षणच नाही, त्याच्याबरोबर बाकीच्याही खूप ॲक्टिव्हिटी त्याच्याकडून करून घेतल्या जातात. आम्हाला खूप म्हणजे स्कूलमध्ये टाकून म्हणजे हे आहे, आपली फी भरून त्याच्यापेक्षा जास्त पोरांना शिकायला भेटतंय. त्याच्याबद्दल सर आणि मॅडमला thanks.
आमचा मुलगा किंडर ऑर्चिड प्रायमरी स्कूलला शिकायला लागला तेव्हापासून बेसिकचा अगोदरचा अभ्यास तो अगोदरच करायला लागला आणि लर्निंगसुद्धा करायला लागलो. आणि सरांना डान्स कॉम्पिटिशन वगैरे त्याच्यामध्ये छान प्रॅक्टिस करवली आणि ड्रॉइंग वगैरे कॉम्पिटिशन ही छान छान करायला लागले आणि पोरगं लई समोर गेलेला आहे. रीडिंग आणि रायटिंग बिना पाहून तो लिहायला लागला आता.
हाय जेंटलमॅन अँड लेडीज, मी माया दुधाळ. माझ्या मुलांचं नाव अथर्व दुधाळ आणि आदित्य दुधाळ. ह्यांना सुरुवातीला इंग्लिश वगैरे जमत नव्हतं, पण जेव्हा मी सरांकडे आणि मॅडमकडे क्लास लावला तेव्हा माझा मोठा मुलगा पण छान इंग्लिश बोलायला लागला. आता तो वर्गात पण फर्स्ट आणि सेकंड स्टँडर्डला आहे. छान बोलतो, छान प्रगती पण झाली त्याची. आणि माझ्या छोट्या मुलामध्ये पण 2 वर्षात खूप छान प्रगती झाली आहे. आम्हाला सरचा आणि मॅडमचा खूप अभिमान वाटतो की त्यांनी खूप छान शिकवलं माझ्या मुलांना. मी त्यांची खूप आभारी आहे आणि thank you sir आणि मॅडम. आणि माझ्या मुलांसोबत राहून मला माझं लहानपणीचं बालपण आठवलं. खूप छान वाटतं, खूप एन्जॉय करतं आहे, खूप मस्त वाटतं.
हॅलो, माझ्या मुलीचं नाव जीविका दिनेश चौधरी. मी हिला स्कूलमध्ये ॲडमिशन घेतलं, त्याच्या अगोदर तिला इंग्लिश हिंदी एवढं जमत नव्हतं, पण स्कूलमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर मॅम आणि टीचरने भरपूर तिला हे केलं, तर त्याच्यामुळे तिला बरंच आता इंग्लिश जमतं. त्याच्यामुळे ते आता बरीच आता हुशार झाली आणि तिच्यामुळे मीही खूप शिकली. तिच्यामुळे मला माझं बालपण आठवलं. Thank you.
Namaste AB9. माझ्या मुलाचे नाव आहे प्रज्वल नितीन जगदाळे. तो किंडर ऑर्चिड प्री स्कूलमध्ये सध्या शिकत आहे. गेल्या वर्षी तो होता. अगोदर कोरोनाच्या काळात कसे ऑनलाईन क्लास, त्याच्यात तेवढी प्रगती नव्हती. इकडे सरांकडे बोलवलं, क्लास ट्युशन झाले ना, खूप त्याच्यात इम्प्रूव्ह झाला. या इंग्लिश म्हणजे खूप छान बोलतो या आणि अदर ॲक्टिव्हिटी पण खूप होत आहेत. त्याच्यामुळे कसे पॅरेंट्सला बी खूप संधी मिळते की त्यांच्यात पार्टिसिपेट करण्याची. या ड्रॉइंगमध्ये, बाकीचे बिन ग्राउंडमध्ये खूप ॲक्टिव्हिटी होत आहेत. त्यामुळं माझ्या मुलात खूप म्हणजे खूप प्रगती झालेली आहे आणि या ॲक्टिव्हिटीमुळे आम्हाला आमचे बालपण आठवलं की आणि या स्कूलमार्फतच की आम्हाला म्हणजे इथं बोलायची संधी मिळाली किंवा इथं पार्टिसिपेट करण्याची संधी मिळाली. Thank you, thank you sir, thank you ma'am.
नमस्कार AB9. सगळ्यात महत्त्वाचं, आज सर आणि मॅमांनी जो प्रोजेक्ट सांगितला आहे त्याच्यात निसर्गाच्या सानिध्यात ड्रॉइंग करणं हे खूप महत्त्वाचं वाटलं आणि आम्हालाही त्यात इंटरेस्ट आहे आणि मुलांच्यामुळे आम्हालाही ती संधी मिळाली. आणि माझी मुलगी नर्सरीला आहे. आज तिला निसर्गाच्या सानिध्यात हे ड्रॉइंग करायला खूप आवडलं आहे आणि मलाही आवडलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आता बऱ्याच दिवसाचं ड्रॉइंग केलेलं, पण आज ड्रॉइंग करताना काहीतरी वेगळा अनुभव आलेला आहे आणि तो मी काही शब्दात वर्णन करू शकत नाही, असा तो अनुभव आहे. म्हणून मी thanks मानते की सर आणि मॅमांनी हा प्रोजेक्ट इथं घेतला.